काढला, खूप तीव्र भावना आहेत लोकांच्या, यासाठी आता नेमका संघर्ष कसा असणार?
नाही, मला एवढंच समजतं, मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी एक बघितलं की अंबड तहसील पुढे एक पेंडॉल लागलेला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, मागच्या एक वर्षापासून लागला, तो अकरा महिने झाले असतील साहेब. आणि ते लोक म्हणजे अकरा महिन्यात उन्हाळा पण बघितला, पावसाळा पण बघितला आणि हिवाळा पण बघितला आणि आता पाऊस पण चालू आहे. अशा परिस्थितीत गोरगरीब लोक असे बसून आंदोलन करतायत, उपाशी तपाशी राहतायत, ठिय्या आंदोलन करतायत. उद्देश काय की त्यांनी त्यांच्या अतिशय मेहनतीतून कमवलेल्या पैसे त्यांना वापस मिळावेत. काही लोक आता आंदोलनात आणि ह्याच्यामध्ये होते, त्यांनी असं सांगितलं की अक्षरशः ऊसतोड मजूर आहेत, त्यांनी पैसे कमवून लाख दोन लाख रुपये ठेवलेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, गरीब माणसं पण खूप आहेत, काही ऊसाचे शेतकरी पण खूप आहेत किंवा अन्य सुद्धा व्यापारी पण खूप आहेत. माझं म्हणणं आहे एकंदर हे पैसे त्यांच्या कष्टाचे, हक्काचे, ते त्यांना वापस मिळावेत यासाठीचं हे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विरुद्धचं ठेवीदारांचं हे अतिशय मोठा मोर्चा या ठिकाणी झालेला आहे. त्यांचा उद्देश त्यांच्या ठेवी वापस मिळाव्यात एवढाच महत्त्वाचा उद्देश आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे लोकप्रतिनिधी म्हणून की शेवटी आपण लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना यामध्ये कुठलंही एक टक्का सुद्धा, म्हणजे मी शपथपूर्वक मी लोकांच्या समोर सांगितलं की ईश्वर शपथीनं की कुठलाही काही आमचा राजकारण नाही किंवा वैयक्तिक काही विषय नाही, काही नाही. आमचा विषय की लोकांना खरोखर पैसे त्यांचे वापस मिळावे. या सगळ्याच एकंदर प्रकरणात मला जी माहिती मिळालेली ती पंधरा लोकांचा मृत्यू झालेला आहे, मानसिक त्रस्त आहेत लोक. आणि अजून किती लोक मेल्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकार जागा होणार आहे मला काही कळत नाही. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की दोन्ही सरकारची जबाबदारी आहे. ही जी स मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह असते ती दोन दोन तीन राज्य मिळून असते, त्यामुळं ती रजिस्टर झालेली असते केंद्रातल्या सहकार विभागाकडून. म्हणून मी Central Registrar for Cooperative Mister Jha यांच्याशी प्रदीर्घ फोनवर बोललो. त्यांना सांगितलं की बा असा असा प्रकार घडलेला आहे, याची व्याप्ती ही काही दोन पाच कोटीची नाही आहे, ही सदोतीस तीन हजार सातशे पन्नास कोटीची आहे. म्हणजे ही आत्तापर्यंत कळलेली माहिती आहे. याच्यामध्ये एकूण जे ठेवीदार आहेत त्यांची संख्या तीन लाख पासष्ट हजार आहे. आणि मराठवाड्यातला बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा हे बरेचसे मोठ्या पद्धतीनं व्यापलेले आहेत. आणि म्हणून यामध्ये माझं एवढंच सांगणं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने सभासद वर्ग आहे, ठेवीदार आहेत, एवढ्या मोठ्या संख्येने अमाऊंट आहे, चार हजार कोटीच्या दरम्यान अमाऊंट आहे आणि एक वर्ष झाले लोक आंदोलन करतायत, कोणीही याच्यात काही करत नाहीये. आम्ही यामध्ये मी स्वतः त्या मॅनेजमेंटला एकदा बोललो, त्या मॅनेजमेंटने असं सांगितलं की मी दोन चार महिन्याच्या आतमध्ये आम्ही लवकरात लवकर त्यांचे पैसे देऊ, आमच्या आमच्या ॲसेट्स विकून, आमची मत्ता विकून देऊ. कुठेही काही झालं नाही. नंतर अधिवेशनामध्ये मी याच्यावर आवाज उठवला. अधिवेशनामध्ये सुद्धा सध्याच्या राज्य सरकारच्या सहकार विभागाने हात वर करून सांगितलं की नाही नाही, हे केंद्र सरकारचा विषय आहे.
केंद्र, राज्य, अरे जनता तर या देशाची आहे, राज्याची आहे, कुणीतरी त्या जनताची काळजी घ्या. नुसती टोलवाटोलवी करण्याचं जे पाप करतायत हे माझ्या मते फार माणुसकीला धरून नाही. माणुसकीला धरून एवढंच विषय असू शकतो की राज्य सरकार सुद्धा याच्यामध्ये खूप मोठा भाग घेऊ शकते. एम पी आय डी हा जो कायदा आहे, Maharashtra Police Investors Protection Act, तर इन्व्हेस्टर्स प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे की ज्याच्यामध्ये ठेवीदारांच्या संरक्षणासाठी केलेला कायदा, याच्यात कलम तीन आणि कलम चार खाली अतिशय स्पष्ट आहे की या ज्ञानराधाच्या जे काही प्रमोटर्स आहेत, डायरेक्टर्स आहेत, त्यांनी निर्माण केलेल्या सबसिडरी कंपन्या आहेत, या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून प्रशासक नेमून ताबडतोबीनं लिलाव करून ह्या पैसे लोकांचे देता येऊ शकतात. एवढा स्पष्ट ॲक्ट आहे. त्याच्यासाठी काय कारवाई करायला पाहिजे, तर लोकांनी ज्या ज्या ब्रांचेसमध्ये गुन्हे घडलेत त्यांच्या त्या गुन्ह्यांची नोंद पोलीस स्टेशननी घेतली पाहिजे. दुर्दैवाने पोलीस स्टेशन घेत नाहीयेत. आणि माझी तरी इच्छा आहे की मी आता कलेक्टरांनाही तेच बोललो, मी डी जी साहेबांनाही बोलणार आहे, माननीय मन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही बोलणार आहे की सर्व पोलीस स्टेशनला तुम्ही सूचना दिल्या पाहिजे की लेखी यांना शिक्कासहीसह जो काही ऑफेन्स रजिस्टर झालेला आहे त्यांना त्याची प्रत दिली पाहिजे, जेणेकरून ती प्रतची कॉपी जे काही पोलीस स्टेशन आहेत ते ई ओ डब्ल्यू कडे पाठवतील, म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, आर्थिक गुन्हा शाखाकडे पाठवतील आणि आर्थिक गुन्हा शाखावाले कलेक्टरकडूच्या थ्रू गृह विभागाला पाठवतात. गृह विभाग माझ्या माहितीप्रमाणे एवढीच त्या कलम कलममध्ये लिहिलेलं आहे की त्याचं प्रशासक नेमतात, म्हणजे कॉम्पिटंट अथॉरिटी नेमतात. डेप्युटी कलेक्टरच्या वरच्या लेवलचीच फक्त कॉम्पिटंट अथॉरिटी नेमली पाहिजे असा त्यातला तरतूद आहे. त्या तरतुदीच्या अनुषंगाने जेवढी काही प्रॉपर्टी यांची आहे त्यांची यादी करून लिलाव केला पाहिजे आणि लोकांना एका क्रमाने जो काही कायदा सांगतो त्या क्रमाने त्यांचे पैसे वापस दिले पाहिजे. ही प्रक्रिया मला अत्यंत दुःखाने आणि दुर्दैवाने नमूद करावं असं वाटतं की एक वर्षात याच्यामध्ये काहीही घडलेलं नाही, काहीही घडलं नाही. ही मला सगळ्यात मोठी व्यथा वाटते.